श्री हरिहर केशव गोविंद भगवान महाराज खुर्द बन येथील स्तंभ मूर्तीचे जीर्णोद्धार तसेच पुनःप्रतिष्ठा विधी बुधवार दिनांक 1 मे महाराष्ट्र दिनी श्रीराम मंदिर न्यासाचे खजिनदार बेलापूरकरांचे वैभव राष्ट्रसंत परमपूज्य स्वामी गोविंद गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते होणार असून संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज दिंडीचे चालक भानुदास महाराज बेलापूरकर यांच्या वंशज हरिभक्त पारायण मोहन महाराज बेलापूरकर यांच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तरी पंचक्रोशीतील भाविकांनी या धार्मिक सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन श्री हरिहर केशव गोविंद भगवान श्री क्षेत्र बेलापूर खुर्द बन यांच्या वतीने करण्यात आले.
हरिहर केशव गोविंद संस्थान सर्व भाविक भक्तांचे मी प्रथम स्वागत करतो. या मंदिरामध्ये हरिहरांच्या ज्या स्तंभरूपी मूर्ती आहेत त्यातली गोविंदराज यांची मूर्ती त्याला क्रॅक गेलेला होता आणि म्हणून सर्व विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ आम्ही सर्वांनी असा निर्णय घेतला की त्वरित तो स्तंभ बदलणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर मंदिरामधील काही थोड्याशा ज्या त्रुटी आहेत त्या दूर करण्यासाठी त्या मंदिरामध्ये आपण पुन्हा काही नव्याने छोटंसं बांधकाम करूया, त्या दृष्टीने ते बांधकाम आपण हाती घेतलेलं होतं. या मूर्ती राजस्थानमधून आपण आणलेल्या आहेत. त्याची मिरवणूक साधारणतः एक 15 दिवसापूर्वी आपण बेलापूर बुद्रुक या ठिकाणाहून डफ, निरनिराळे वाद्य, लेझिम पथक असेल, त्याच्यात भजनी मंडळ असेल आणि महिला लेझिम व यांच्या सर्व सहकार्याने ती मिरवणूक आपण स्तंभाची मिरवणूक बेलापूर बन इथं आणलेली आहे. त्यानंतर त्या स्तंभांवर निळ्या प्रक्रिया करून त्याची पुनर्स्थापना करण्यासाठी सर्व ग्रामस्थ यांच्या मदतीने आणि महेश भनगे हे इंजिनियर आपण त्यासाठी नेमलेले होते, त्यांच्या मदतीनं त्या स्तंभाची पुनर्स्थापना करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. परंतु ही प्रतिष्ठापना आपल्या बेलापूरचे दैवत, बेलापूरचा खास आम्हाला अभिमान आहे यांना, तेवढाच नाही तर संपूर्ण भारताचे राष्ट्रसंत गोविंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते 1 तारखेला 1 मे रोजी सकाळी 7:51 ह्या प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम होत आहे. आणि यासाठी ब्रह्मवृंद म्हणून आपल्या इथं प्रसिद्ध असलेले पाठक गुरुजी यांच्या आधिपत्याखाली हा कार्यक्रम होत आहे. या साधारणतः स्वामीजींच्या हस्ते हा प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम झाल्यानंतर मनु महाराज म्हणजे आपले भागवत महाराज हिरवे यांचेच पुढचे वंशज यांचा काल्याचा कीर्तन का कार्यक्रम 1 तारखेला साधारणतः 9 ते 11 या कालावधीत ठेवलेला आहे. आणि
यावेळी संस्थांच्या वतीने माहिती देताना संस्थांचे माजी अध्यक्ष बापूसाहेब पुजारी सर यांनी सांगितले की सन 1973 साली हे स्तंभ बदलण्यात आले होते. त्यानंतर त्या स्तंभाची झीज झाल्यामुळे आता 1 मे 2024 रोजी या दिवशी राष्ट्रसंत स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते स्तंभाची पुन्हा प्रतिष्ठा विधी संपन्न होणार आहे. याकरिता गेल्या महिनाभरापासून विविध धार्मिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्याविषयी बापूसाहेब पुजारी सर यांनी दिली माहिती.
या प्रतिष्ठान च्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देवभेटीचा कार्यक्रम झालेला आहे आणि यासाठी देवभेटीची जी त्रिस्थळी म्हणून म्हणतात, उक्कलगाव, बेलापूर बुद्रुक आणि बन अशा तिन्ही ठिकाणी देवाची मिरवणूक काढली गेली. यासाठी निरनिराळ्या वाद्यांचा उपयोग झाला. साधारणतः डफवाले, भजनी मंडळं, त्यानंतर महिलांचे डफ, महिलांचे लेझिम पथक आणि इतरही झेंडेकरी आणि भजनी मंडळ फार मोठ्या प्रमाणात सामील झालेले होते. साधारणतः 2,000 ते 2,500 स्त्री पुरुष या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले होते. त्याचबरोबर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपल्या या पंचक्रोशीतील बेलापूर खुर्द, बेलापूर बुद्रुक, उक्कलगाव, गळलीम, कोल्हार, त्यानंतर इकडे आंबी, केसापूर, संक्रापूर, दवणगाव, गांधीवाडी, नर्सरी, करजगाव, चांदेगाव, पढेगाव, उंबरगाव, वळदगाव अशा सर्व लोकांनी, इथं देवळाली एक महत्त्वाची, या सर्व परिसरातल्या लोकांनी आपल्याला भरपूर मदत केलेली आहे. या सर्वांना मी धन्यवाद देतो.
दिनांक 1 मे या दिवशी हा ऐतिहासिक सोहळा संपन्न होत असून या सोहळ्याची माहिती देण्याकरिता पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थांचे अध्यक्ष कारभारी हरदास, उपाध्यक्ष फकीरराव पुजारी, खजिनदार विनय भगत, सचिव नामदेव भगत, सहसचिव बापूसाहेब पुजारी, विश्वस्त सतीश भगत, रावसाहेब हरदास, निलेश हरदास, सौ जयश्री पुजारी, सविश्वस्त शरद पुजारी, प्रमोद हरदास, दिलीप भगत, दिलीप पुजारी, अनिल भगत, देवराम भगत, संजय पुजारी, सागर हरदास उपस्थित होते. Tiranga NEWSसाठी देवीदास देसाई, बेलापूर.